मैत्रिणीसोबत कारमध्ये बसलेल्या तरुणाला धमकावून 20,000 रुपये उकळणाऱ्या पुण्यातील दोन पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. नेमकं काय घडलं होतं? विधी महाविद्यालय रस्त्यावरील दामले पथ परिसरात मंगळवारी रात्रीच्या सुमारास तरुण त्याच्या मैत्रिणीसमवेत कारमध्ये गप्पा मारत बसले होते. त्यावेळी पोलीस कर्मचारी गणेश देसाई व योगेश सुतार हे रात्र गस्तीवर होते. दोघेही ते तिथं आले. त्यांनी तरुणाला तरुणीसोबत पाहिल्यानंतर त्यांनी तरुणाला तुमच्याबद्दल तक्रार आली आहे, पोलीस ठाण्यात प्रकरण न्यायचं नसेल तर 20,000 रुपये दे अशी मागणी केली. तरुणाजवळ एवढे पैसे नव्हते हे साहजिकच आहे, पण तरीही पोलीस कर्मचाऱ्यांनी तरुणास दुचाकीवर बसून कमला नेहरू पार्क परिसरातील ATM मध्ये नेले. तिथं त्याच्याकडून 20,000 रुपये काढून घेतले. या सगळ्याच घडलेल्या प्रकारानं घाबरलेल्या तरुण व त्याच्या मैत्रिणीनं डेक्कन पोलीस ठाणे गाठले. त्यानंतर संबंधित पोलिसांची चौकशी करण्यात आली. या प्रकाराबाबत दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांनी वरिष्ठांना माहिती देणं आवश्यक होतं, तरी त्यांनी तसं केलं नाही. त्यांच्या वर्तनामुळे पोलीस दलाची प्रतिमा मलिन झाल्याचा ठपका ठेवून दोघांचं निलंबन केल्याचा आदेश पोलीस उपायुक्त पिंगळे यांनी दिले. या कारवाईमुळे पोलीस दलात खळबळ निर्माण झाली असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. दरम्यान अशाच अपडेट्ससाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.